Good morning. तर आज ना मी बनवत आहे वांग्याची भाजी. वांग्याची भाजी म्हणजे माझी खूप आणि ऑल टाईम फेवरेट आहे. कोणाकोणाला वांग्याची भाजी आवडते? तर ना खूप म्हणजे खूप जास्त अशी ना सकाळी सकाळी थंडी पडत आहे आणि सूर्य उगं थोडा दिसतोय, चमक मारतोय, पण थंडी काय पूर्णपणे जात नाही. तर मी ना वांग्याची भाजीही करणार होते आणि पालकही करणार होते, पण पालक करण्यासाठी ना मिरच्या नव्हत्या, दोनच मिरच्या होत्या, त्याच्यामुळे पालक दिला ठेवून. त्याच्यानंतर ना पीठ संपलेलं होतं म्हणून ज्वारी बाहेर ठेवली. आणि नंतर ना ही मी बाजारामधनं भाजी आणली होती, तशीच माझ्या लक्षात नव्हती म्हणून मी फ्रीजमध्ये ठेवली होती, तर तिला सुकायला टाकलेले आहे. आणि नंतर ना तिला सुकवायला टाकून ना मी दोन तीन ना हां दोन दोन मनी प्लांटचे झाड लावलेले आहेत. एक म्हणजे कुंडीमध्ये आणि एक काचच्या बॉटलमध्ये. आणि इकडे बघा, हे ना व्हाईट कॅटचा डब्बा आहे, त्याच्यामध्ये मी ना कोथिंबीर टाकले, एवढे मोठे धने टाकलेत आणि 3 ते 4 झाड ना कोथिंबीरचे उगवून आलेले आहेत. आणि नंतर ना पाणी घेत घेत माझ्याकडनं पाणी सांडलं होतं, ते पुसून घेतलं. मस्त असा मटकीचा आणि मटकी आणि मिक्स आहे कडधान्य, त्याचा नाश्ता केला. त्याच्यानंतर ना माझ्या बेबीची बघा कशी मस्ती सुरू आहे.
तू आणि ना
माझं टी शर्ट घालून खूप भारी वाटतं त्याला असं पाहून. किती गोड स्माईल आहे बघा.
तुझं बाल.